Dhananjay मुंडेंची दुसरी पत्नी करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंविरोधात कौटुंबिक हिंसाचाराचा आरोप करत न्यायालयात धाव घेतली होती. मुंबईतील वांद्रे येथील कौटुंबिक न्यायालयात ही सुनावणी झाली. या प्रकरणी धनंजय मुंडे हे दोषी आढळलेत. यावेळी कोर्टानं करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंवर केलेले हिंसाचाराचे आरोप मान्य केले. कोर्टानं करुणा मुंडे यांचा पोटगीचा अर्ज अंशतः मान्य करत त्यानुसार करुणा मुंडे यांना दरमहा एक लाख पंचवीस हजार रुपये आणि त्यांची मुलगी शिवानीला लग्नापर्यंत दरमहा पंच्याहत्तर हजार रुपये देण्याचे आदेश कोर्टानं दिले आहेत. हे पैसे खटला सुरू झाल्यापासून आतापर्यंतच्या हिशोबाने देण्यात यावेत. आपल्या आदेशात कोर्टानं करुणा मुंडे या धनंजय मुंडे यांच्या पत्नी असल्याचंही मान्य केलं. परंतु आता या प्रकरणावरती धनंजय मुंडे यांच्या वकिलाकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. मुंबई न्यायालयानं कौटुंबिक हिंसाचार प्रकरणी करुणा शर्मा यांनी केलेल्या अर्जावरती दिनांक चार फेब्रुवारी रोजी झालेल्या सुनावणी दरम्यान धनंजय मुंडे यांच्या बाबतीत कोणताही अंतरिम निष्कर्ष काढलेला नाही. अर्जदार करुणा शर्मा आणि त्यांची मुलगी शिवानी यांच्या सध्याची आर्थिक परिस्थिती आणि अन्य निकषांच्या आधारे त्या अंतरिम देखभालीसाठी मिळून दोन लाख रुपये म्हणजेच अर्ज क्रमांक एक यांना यांना एक लाख पंचवीस तर अर्जदार क्रमांक तीन यांना पंच्याहत्तर हजार रुपये प्रति महिना पोटगी म्हणून देण्याचा अंतरिम निर्णय दिला. धनंजय मुंडे यांच्यावरील आरोपांच्या अनुषंगाने किंवा कौटुंबिक हिंसाचाराच्या अनुषंगाने कोणत्याही आरोपांवरती काहीही निर्णय अद्याप दिलेला नसून याबाबत काही माध्यमांवरती दाखवण्यात येणारी असलेले वार्तांकन निराधार आहे असे मत प्रसिद्धीपत्रकाद्वारे धनंजय मुंडे यांच्या वकील ॲडव्होकेट सायली सावंत यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे स्पष्ट केलं. धनंजय मुंडे यांनी स्वतःच आपल्या व्यक्तिगत आयुष्याबाबत याआधी जाहीर खुलासा करत ते करुणा शर्मा आणि मुले यांच्याबरोबर लिव्हिंगमध्ये राहत असल्याचं यापूर्वीच कबुली दिलेली असून आजच्या अंतरिम आदेशाला त्याचाच आधार असल्यानं वकील सायली सावंत यांनी स्पष्ट केलं. ॲडव्होकेट सायली सावंत यांनी याबाबत माध्यमांना सुद्धा विनंती केली असून सर्व माध्यमांनी जबाबदार आणि अचूक वार्तांकन करावे, तसेच न्यायालयाच्या अंतरिम आदेशावरती आधारित कोणतीही दिशाभूल करणाऱ्या किंवा खोट्या वार्तांकनापासून दूर राहावं, कुणाचीही नाहक बदनामी होईल असे चुकीचे वार्तांकन करू नये. कुठल्याही माध्यम कर्मींना याबाबत अधिक माहिती किंवा स्पष्टीकरण हवे असल्यास त्या वकिलांना मागावे असं आवाहन ॲडव्होकेट सायली सावंत यांनी केले. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये आणखीन पुढे काय घडतंय किंवा कोणती माहिती समोर येतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.